गडकरी साहेब, राजकारण करायचं ते करते, ते आम्हाला पटलं बी आणि ते खरं बी आहे. तुमच्यासारखा मुरब्बी माणूस की ज्याला महाराष्ट्राची संस्कृती, देशाची संस्कृती चांगली माहिती आहे, तुम्ही चांगल्या मुशीत विचाराच्या वाढलेले आहेत हे आम्हाला माहिती आहे. पण आरक्षणावर तुम्ही बोलून आमच्या लेकराबाळांच्या अस्तित्वाला घाला घालू नका किंवा त्याला गैरसमज पसरू नका की ते राजकीय अजेंडा झाला, नमका झाला आणि तमका झाला. लेकराबाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तुमचा कुठं अजेंडा राजकीय होता? तुम्ही थोडेच मागास आहेत म्हणून राजकीय अजेंडा होता. तुम्ही ते एवढे हुशार होते, मुशीत होते, तरी तुम्हाला दिल्लीला पळून लावलं. तुमच्यासारखा मुरब्बी, चांगला विकास करणारा, खरं बोलणारा माणूस महाराष्ट्राला पाहिजे होता. ती गरज होती, तुम्हाला नाही राहून दिलं. मग त्याला तेच जोडावं का आम्ही आता? राजकारणातले मागास मागास एकामेकाच्या मागं लागले आणि दुसऱ्या मागासाला हाकून दिलं मुंबईला. तुमच्यासारख्या खूप उच्च शिक्षित, उच्च विचाराच्या माणसांकडून आम्हाला ह्या अपेक्षा नाही आहेत. इथून पुढं तरी तुमच्याबद्दलची जी आमच्या मनात प्रतिमा आहे ती निघून जाऊ नये एवढी आमची इच्छा आहे, कारण तुमच्यासारखा ग्रेट माणूस नाही आहे हे तुम्ही समजून घ्यावं असं म्हणणं आहे. त्याला उगाच वेगळा रंग देऊ नये की मागास सिद्ध होणं म्हणजे राजकीय फायदे उचलणं, याला तो रंग देऊ नये, कारण आमच्या लेकराबाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि तुम्ही मात्र आम्ही तुम्हाला मानणाऱ्यातले लोक आहेत.